कबीरांनी रामाबद्दलच्या आपल्या दोह्यामध्ये म्हटलंय, एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट पे बैठा. एक राम दशरथ का बेटा, एक राम घट घट पे बैठा, एक राम का सकल पसारा, एक राम है सबसे न्यारा. एक जो राम आहे तो महाराज दशरथांचा मुलगा राम आहे. एक जो राम आहे तो घटघट में, म्हणजे अगदी आपल्या प्रत्येक, ज्याला आपण म्हणतो की कणाकणामध्ये राम आहे. एक राम आहे जो विश्वव्यापी राम आहे आणि एक राम आहे सबसे न्यारा, म्हणजे प्रत्येकाची रामाबद्दल आपल्या मनात एक कल्पना असते, तर एक असा एक राम आहे. आणि विशेष म्हणजे अयोध्येतलं हे जे आपलं श्रीराम मंदिर उभारलं जातंय ते सुद्धा या दोह्याला अगदी अनुरूप आहे. इथे येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला त्याच्या मनातला राम इथे बघायला मिळेल. कोणाला तो राम दशरथाचा मुलगा बघायला मिळेल, कोणाला रणांगणात शौर्य गाजवणारा आणि धीरोदात्तपणे वागणारा राम आठवेल, कोणाला आपल्या राजधर्माचं पालन करणारा राम आठवेल, तर कोणाला आपल्या प्रिय पत्नीची काळजी घेणारा, आपल्या प्रिय भावांची काळजी घेणारा आणि आपला प्रिय सखा हनुमंताची काळजी घेणारा राम आठवेल. तर हे राम मंदिर एकूणच भारतीयांसाठी एक चेतना केंद्र तर होईलच, पण या मंदिराचा एक आपल्याला विशेष सांगता येईल की लोकसहभाग आपण ज्याला म्हणतो त्याच्याने हे मंदिर बांधलं जात आहे. त्याच्यामध्ये जो लोकवर्गणीतून हे मंदिर उभं राहत आहे, लोकांनी अगदी पाच रुपयापासून ते पाचशे कोटींपर्यंत देणगी दिलेली आहे. त्याच्यामुळे प्रत्येक भारतीयाचा हे मंदिर बांधण्यामध्ये सहभाग आहे. अगदी कोणाचा खारीचा वाटा असेल तर कोणाचा हनुमंताचा वाटा असेल, पण हे मंदिर जे आहे हे आपलं मंदिर आहे. आपण या मंदिरासाठी काहीतरी योगदान दिलेलं आहे. ही भावना जी आहे ही खूप महत्त्वाची आहे. ही भावना अशासाठी महत्त्वाची आहे की आपल्या समाजाची एक एकत्रित शक्ती असेल, सामूहिक शक्ती असेल, त्याचा आविष्कार या सगळ्या प्रक्रियेमध्ये आपल्याला दिसतो. तसं बघायला गेलं तर रामजन्मभूमी आंदोलनापासूनच हिंदू समाजमन जागृत झालं होतं, घुसळून निघालं होतं. त्याच्यानंतर काही काळ स्थैर्याचा गेला. स्थैर्याचा अशा अर्थाने की खटला न्यायालयात होता आणि न्यायालयीन कार्यवाही चालू होती, त्यामुळे हिंदू समाजानेही संयम बाळगला होता. अर्थात संयम बाळगणं हे हिंदू समाजाचं सर्वात मोठं वैशिष्ट्य आहे. आम्ही शेकडो वर्ष संयम बाळगायला तयार आहोत, पण आम्ही आमची मागणी सोडणार नाही, आम्ही आमचा हक्क सोडणार नाही, हे पण हिंदू समाजाचं एक वैशिष्ट्य आहे. त्याच्यामुळे श्रीराम जन्मभूमी आंदोलनाच्या लढ्यामध्ये हिंदू समाजाने हीच आपली सगळी वैशिष्ट्य पुन्हा एकदा दाखवून दिली. आणि आता अयोध्येत जे भव्य राम मंदिर उभं राहत आहे त्याच्या उभारणीची वैशिष्ट्य तर आपण बघितलीच आहेत, आपल्याला ती वेगवेगळ्या माध्यमातून मुंबई तरुण भारत MahaMTBच्या माध्यमातूनही माहिती होतच आहेत. त्याच्यामुळे हे श्रीराम मंदिर एकूणच राष्ट्रीय चेतनेचं केंद्र आणि खऱ्या अर्थाने राष्ट्र मंदिर आणि हिंदूंना आपल्या भावी लढ्यांसाठी कायम प्रेरणा देणारा एक प्रेरणास्त्रोत ठरणार आहे.